नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, Agriculture & Hawaman या चॅनलवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील वादळी पावसासंबंधीची अत्यंत महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीन मार्चचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, अरबी समुद्रातील थंड वाऱ्याचा प्रवाह हा हळूहळू कमी होताना दिसत आहे. तरी पण तीन मार्च रोजी महाराष्ट्रातील मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. एक दोन ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. दिनांक तीन मार्च रोजी मुंबई, ठाणे, शहापूर, नाशिक, इगतपुरी, खापर, दादगाव या भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहू शकतो. तसेच वडगाव, बोरपाणी, निवल या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. तसेच बीड ते पाटोदापर्यंतच्या संपूर्ण भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. मित्रांनो, दिनांक तीन मार्च रोजीच जम्मू काश्मीर आणि संपूर्ण पहाडी प्रदेशात मोठ्या प्रमाणात पाऊस तसेच मोठ्या प्रमाणात बर्फबारी होणार आहे. तसेच दिल्ली, आग्रा, कानपूर, झाशी, शहाडोल, रायपूर, रेवा या मैदानी भागातसुद्धा वादळी पाऊस राहू शकतो. तसेच आष्टा, शुजलपूर, नरसिंहगड, सिरोंज या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहू शकतो. तर काही भागात गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, तुमच्याकडे कोणकोणत्या भागात पाऊस झाला आहे हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जर व्हिडिओ शेअर केला असल्यास आपले नाव आणि गाव कमेंटमध्ये जरूर लिहा. या चॅनलवरचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.